सोलापूर शहरातील महापुरुषाच्या पुतळ्यासमोर एक इसम अश्लील चाळे करत असताना आढळून आला होता. तेव्हा तेथे उपस्थित असलेल्या जमावाने त्या इसमाला बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्या इसमाचा मृत्यू झाला आहे. ही घटना आज बुधवारी तीन सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी या घटनेची अधिक माहिती सोलापूर पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी दिली आहे.
आज तीन सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा चार ते साडेचार पहाटे या वेळदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एक इसम अंदाजे वय चाळीस असतील, त्यांनी काही अश्लील कृत्य करत होतं. ते बघून आमच्या पेट्रोलिंग पोलीस अंमलदार आणि काही तिथे स्थानिक युवक ते जवळ गेलं आणि ताबडतोब त्यांना खाली उतरवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी खाली उतरलं नव्हतं. जे युवक होतं त्यांनी ताबडतोब वर चढून त्यांना खाली उतरवण्याबद्दल सांगितलं. त्यांनी यांच्या अंगावर आला ते, त्यामुळे ते युवकांनी तिथं त्यांना धक्काबुक्की केलं आणि त्यांना खाली उतरवलं. आणि जे तिथं धक्काबुक्की झालं त्यात त्या इसमाच्या जरा जखम झाल्यामुळे ताबडतोब स्थानिक पोलिसांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला भरती केलं होतं. उपचारादरम्यान त्या इसमाचा मृत्यू झाला अशा डॉक्टरांनी घोषित केलेलं आहे. जे युवकांनी दोन जण त्यांना धक्काबुक्की केलं, मारहाण केलं, त्यांना आता पोलीस ताब्यात घेतलेलं आहे. आता पोलीस फौजदार सावेडी पोलीस स्टेशनकडून दोन गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. एक त्यांनी जे भावना दुखवलेलं आहे अशा अश्लील कृत्य करून त्याबद्दलचे एक गुन्हे दाखल करण्यात येत आहेत आणि दुसरी यांचे जे मृत्यू झालेले आहेत त्याबद्दलही एक गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू करण्यात आलेला आहे.
मृताची ओळख पटलेली आहे का?
ते अजून ओळख पटलेलं नाही आहे. ते जरा डेस्टिट्यूट अनसाऊंड पर्सनसारखा वाटत आहे. ते काल सायंकाळीपासून त्या परिसरात फिरत होतो अशा एक दोन साक्षीदारांकडून आम्हाला माहिती मिळालेलं आहे. तरी सखोल चौकशी चालू आहे.